तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र सगळ्यांना. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण थोडंसं जरा वेगळंच आहे. ते म्हणजे असं की जे काही घोणस सापाचे व्हिडिओज असतात, Rescue चे असतील किंवा मग माहितीचे असतील, त्या घोणस सापाच्या व्हिडिओचा कमेंट बॉक्स फार फुल झालेला असतो, फारच भरलेला असतो कमेंट बॉक्स, फार डेंजरस कमेंट असतात. त्याच्यामध्ये त्या सापाला फार दोषी ठरवलं जातं आणि त्या सापापेक्षा जास्त टार्गेट मला केलेलं जातं, तर मला केलेलं असतं. आणि त्याच्यामध्ये काय भयंकर कमेंट्स असतात, बापरे बाप. कोणी म्हणतं ह्या सर्पमित्रांना पहिलं मारा, यांच्यामुळे साप वाचतात आणि मग यांच्यामुळे माणसांचे जीव धोक्यात येतात. काहींचं कमेंट असतं घोणस साप जिथे दिसेल ना तिथे ठेचला पाहिजे, सर्पमित्रांना नाही बोलवलं पाहिजे, मूर्ख आहेत जे सर्पमित्रांना बोलवतात, जागीच ठेचा, जागीच मारा. बऱ्यापैकी खूप लोकांचं म्हणणं आहे की हा साप शेतकऱ्याला चावतो, शेतकऱ्यांचे जीव जातात, गरीब लोकांचे जीव जातात, मग ह्या सापाला कशाला जगवायचं, मुळासकट नष्ट करा, मारून टाका या सापाला. आणि बऱ्याचदा तर मला फार टॉर्चर केलं जातं बाबा कमेंटमध्ये, का तर मी साप पकडते म्हणून. पण मित्रांनो, मी एक साप पकडणारी मुलगी, महिला, तर ज्या ठिकाणी मी साप पकडते ना, हा एक डेव्हलप एरिया आहे. इथे पहिली कुरणे मोकळं रान होतं, म्हणजे पूर्णपणे ना असा भकास एरिया होता, असं काही नव्हतं सगळं. म्हणजे अचानक इथे ना मार्केट आलं, हा शहराचा एकदम ना कडेचा एरिया, खूप असे जमिनीचे भाव वाढले, फार लोकांनी ना सगळी झाडे नष्ट केली, सगळे फार डोंगर फोडून फोडून प्लॉटिंग काढलं. म्हणजे ते एवढं डेव्हलपमेंट झालं, वर्षानुवर्ष जी जमीन अशी मोकळी पडीक होती ना, त्या ठिकाणी अचानक दिवसेंदिवस अशा पटापट मोठ्या मोठ्या सोसायट्या झाल्या, मोठी मोठी घरं उभी राहिली. आणि मग तिथे ना वर्षानुवर्षे राहणारे जे घोणस साप आहे ते अचानक लोकांना घराच्या आजूबाजूला हिवाळ्यामध्ये दिसायला लागतात, कारण हिवाळ्यामध्ये हा घोणस सापाचा मिलनाचा कालावधी असल्यामुळे हा मोठ्या प्रमाणात साप बाहेर पडतो. हा विषारी आहे. आणि राहिला प्रश्न तर तुम्ही जे कमेंट करताना ह्याला ठेचलाच पाहिजे, मारलाच पाहिजे, सर्पमित्रांनी घरी घेऊन जा हा साप, तर तुम्हाला मी सांगू इच्छिते की घरी बऱ्याचदा बायका असतात, लहान लहान लेकरं असतात, वृद्ध अपंग लोकं असतात आणि घरातील जे कर्ते पुरुष आहेत ते कामासाठी व्यवसायानिमित्त ऑफिसला इकडे तिकडे बाहेर गेलेले असतात. ऑफिसवरून मला कॉल येतो, ताई घरी बायको आहे, लहान मुले, मुलं खेळतात आमची आणि ना घोणस जातीचा साप आहे वाटतं घरी, ताई प्लीज जाताल का त्याला Rescue करायला? मी म्हणायचं हो दादा जाते, 10 मिनटं द्या मी पोचते पटकन, तुम्ही काळजी नका करू, तुम्ही तुमचं काम निवांत करा, मी काय ते बघते. असं करून मी तिथे जायचं आणि मग मला सांगा मित्रांनो, तुम्ही जे कमेंट करताना वाक्यामध्ये की कशाला हिला बोलवलं, तिथे मारून ठेचला का नाही, कशाला त्याला वाचवलं, मग मला सांगा, तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालून, तुमचा वेळ, तुमचं काम सोडून, तुमचा तिथे वेळ देऊन, तुमची गाडी घेऊन, त्याच्यामध्ये पेट्रोल बिट्रोल भरून तुम्ही तिथे त्या ठिकाणी त्यांच्या घरी साप ठेचून मारायला, चेचायला, थोपटायला येणार आहात का? तुम्ही येणार का साप मारायला? तुमचं सगळं वेळ वगैरे सगळं देऊन येणार? अहो, मी ज्या ठिकाणी साप पकडायला जाते ना, जिन्या का खाली साप घुसतात ना, तर जिन्यातलं सामान काढायला सुद्धा कोणी पुढे येत नाही एक पाऊल. आणि ते सोडा, जर कोणी येत असेल ना तर त्यांच्या आया आणि बायका असे खेचतात त्यांना पाठीमागे, जाऊ नको जाऊ नको, साप आहे बाबा, तुला चावेल बिवेल, लांब थांब लांब थांब, अजिबात सामानाला हात नाही लावायचा. ते सर्पमित्र आलेत ना, ते कसे जसे त्यांना घेऊन जायचं ते साप ना, तसे ते पकडतील आपल्याकडून, पण तू काय पुढे जायचं नाही. अशी मनस्थिती आहे लोकांची. आणि तुम्हाला दोन शब्दामध्ये कमेंट करायला काही नाही वाटत. ज्याच्या घरी साप निघतो ना, भला मोठा असा घोणस अचानक दिसतो ना, फुल आवाज बिवाज करतो, चिडलेला असतो, त्यावेळेस त्यांना सर्पमित्रांची किंमत कळते काय असते. तिथून फोनवर टायपिंग करायला फार सोपं जातं दोन वाक्य आणि तुमचे विचार थोपवायला माझ्यावर, पण सत्य परिस्थिती अजून नाही माहिती. जेव्हा आपल्या घरी साप निघतो त्यावेळेस कळतं. तिकडून मोठ्या मोठ्या बाता लढवणारे समोर ज्यावेळेस घोणस पाहतात ना, तर 100 मीटर पहिले पळतात. ही सत्य घटना आहे. व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही, एखादा साप पळा तर लोकांची काय खिल्ली उडते, काय पळतात लोक, आणि तुम्ही तिकडून बिंदास टापा टाकताय कमेंटमध्ये, मारलाच पाहिजे, ठेचलाच पाहिजे, टेचलाच पाहिजे. आम्हाला मारायला सांगताय, आम्ही ठेका घेतलाय काय साप सगळे मारत बसायचं अख्ख्या दुनियाचे? आम्ही आमच्या रिस्कवर पकडतो. मारताना साप चावला तर मला सांगा, मी साप पकडते, त्याला माहीत नाही मी वाचवते, तरीसुद्धा तो माझ्यावर धावतो ना, येतो ना चावायला, अंगावर येतो ना, उड्या मारतो ना, त्याला माहिती आहे का मी त्याला वाचवायला आली आहे? एवढं प्रेमाने पकडून सुद्धा तो माझ्यावर धावतो. तुम्ही जर त्याला धोपटायला लागले, बदलायला लागले, मारत असताल तर तो तुमच्यावर धावणार ना, आणि तो तुमच्यावर असं मारताना तुम्हाला चावणार नाही का? चावणार ना. हॉस्पिटलला जाऊन बघा, कितीतरी लोकांना साप जे चावलेत ना, ते असे मारायला गेलेत, नाही तर चुकीच्या पद्धतीने हवा म्हणून पकडायला गेलेत ना, त्यांना सापाचे बाईट्स आहेत.
साप पकडायचं म्हणजे प्रशिक्षण अभ्यास तुमच्यासाठी केलाय आम्ही, तुमच्या मदतीसाठी. आम्ही त्याच्यासाठीच आहोत. आम्ही त्याच्यामध्ये प्रशिक्षण घेतले, तुमच्या मदतीसाठी घेतले की मारताना तुम्हाला काही नको व्हायला, तुम्ही तिथे रिस्क नको घ्यायला, तुम्हाला त्याच्यापासून धोका नको. लागले लगेच कमेंट करून सर्पमित्रांच्या माथ्यावर सगळे दोष थोपायला. आम्ही साप पकडल्यानंतर अशा ठिकाणी सोडतो जिथून भविष्यात पुढे पुढे जाऊन कुठे लोकांना त्याच्यापासून त्रास नाही होणार, आम्ही अशा ठिकाणी सोडतो. एवढे व्हिडिओ बघता माझे तुम्ही, तुम्हाला कुठे दिसलं मी शेतात साप सोडलेलं सांगा मला. सर्पमित्र भरपूर आहेत, पण खरे सर्पमित्र बोटावर मोजण्या इतकेच आहेत. आजकाल खरं आहे सर्पमित्रांचा धुमाकूळ झालाय, पण खरे सर्पमित्र आता ज्यांना साप पकडायचे माहीत नाही ते सर्पमित्र समजून घोणसला पकडायला जातात, चुकीच्या पद्धतीने पकडतात, त्यांना तो त्या ठिकाणी चावतो. पण त्याच्यामुळे सगळ्या सर्पमित्रांना दोष नाही देता येत मित्रांनो. असं कोणी म्हणेल मी सर्पमित्र आहे, जाईल साप पकडायला, असं नसतं. हां, माणसांना सगळ्यांचाच त्रास आहे. हे बघा, इथे जगायचं म्हणजे प्रत्येकाला संघर्ष आहे. सगळं आयतं कोणाला नाहीये. अगदी मुंगी, किडी, किड्यापासून सगळ्यांना सगळ्यांना संघर्ष आहे. सगळ्यांचे शत्रू आहेत. सगळ्यांना जीवन त्यांचं जगत असताना सगळ्या गोष्टींना तोंड द्यायचं आहे. सापाला तुम्ही दोष देता. आता मध्ये बिबट्याचं एवढं प्रकरण झालं, ते बिबटे नाही, खरी गोष्ट आहे. बिबटे ज्यांच्यावर हल्ला केलाय त्या फॅमिलीवर काय बेतले ते मी समजू शकते, नक्की समजू शकते. खरंच खूप म्हणजे खूप शोकांतिकेची गोष्ट आहे. पण मित्रांनो, बिबटे किंवा हे जे वन्य प्राणी आहे, साप आहे, हे आधी पण होतं, आताही आहे. पण आधी त्यांचा त्रास नव्हता कोणाला, आता त्रास व्हायला लागलाय. का का त्रास व्हायला लागलाय? पूर्वी काळी एका गावामधून दुसऱ्या गावामध्ये जायचं असेल तरी ना भीती वाटायची. एवढी झाडं होती, एवढी झाडी, एवढा निसर्ग, एवढी जंगलं होती. पूर्वी काळी माणसाला भीती वाटायची जायचं म्हटलं रोडनी. आता काही ठेवलंय का डेव्हलपमेंट, प्रगतीच्या नावाखाली सगळे जंगलं नष्ट केलेत. त्या बिबट्यांना लपायला जागा नाही. तुम्हाला ते दिसतात, ते दिवसाभर दिवसा इकडून तिकडं पळताना दिसतात ते. त्यांना जागा आहे का लपायला? पहिले लपायचे तरी ते. आणि खायला प्यायला ते काय खातायचे? जे ससे त्यांच्यासाठी आहेत त्यांची माणसांनी शिकार केली. जे रानडुकरं ते खायचे ते माणसं खायला लागली. जे हरणं ते खायचे ते माणसं खायला लागली. माणूस सगळंच खायला लागलं, त्यांना तरी काय ठेवलंय ना? त्यांना लपायला जंगलं ठेवली, प्रगतीच्या नावाखाली सगळी झाडं तोडली ना, त्यांना खायला तुम्ही काय ठेवलं? मग ते काय करणार? त्याला दोष तुम्ही बिबट्याला नाही देऊ शकत मित्रांनो. बिबट्या येतोय आपल्या लोकवस्तीमध्ये आणि हे करतोय, ह्या चुकी त्या बिबट्याची नाही आहे. साप आपल्या घरामध्ये येतोय आणि आपल्याला चावतोय, ह्या चुकी सापाची नाही. आपणच त्यांच्या जागी घरं बांधतोय, आपण त्यांच्या जागा बळकावतोय आणि मग बळकावलेल्या जागेवर त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणं हे आपलं काम आहे, चांगल्या ठिकाणी, जेणेकरून भविष्यात त्यांच्यापासून आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. त्यांना सुरक्षित जंगल देणं, त्यांना सुरक्षित त्यांचा जगण्याचा अधिकार देणं आपलं कर्तव्य आहे. आपण ते करत नाहीये. त्यांना आपण आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, त्यांना मारणं म्हणजे हा उपाय वाटतोय आपल्याला. त्यांना मारणं म्हणजे सगळं सोयीस्कर होईल असं वाटतंय आपल्याला. आता हे घोणस सापसुद्धा, तुम्हाला हा घोणस साप किती राग येतो, किती तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल क्रोध आहे बरं, किती त्याच्याबद्दल वाईट चिंतता तुम्ही. पण तुम्हाला ना मी एक गोष्ट खडसावून आणि ठामपणे सांगते, आज जी शेती तुम्ही करताय ना, जे शेतीमध्ये पिकं धान्य तुम्ही पिकवताय ना, ते तुम्ही सापाच्या जीवावर पिकवताय हे विसरू नका. हे मी तुम्हाला ठामपणे बोलेन. हो, ह्या सापाच्या जीवावर, ज्या विषारी सापाला तुम्ही दोष देता ना, हाच विषारी घोणस साप कित्येक उंदरांना आणि घुशींना मारतो. उंदीर घुशी काय करतात, तो अख्खी नासाडी करतात अन्नधान्यांची. शेतकऱ्याला काय सांगायचे, शेतकऱ्यांना माहिती आहे की उंदीर घुशी किती नासाडी करतात अन्नधान्यांची आणि काय वाट लावतात जमिनीची. ही जमीन आतापर्यंत सुरक्षित आहे त्याला कारण हे साप आहेत विषारी, ज्याला तुम्ही एवढं दोष देता. ह्या विषारी सापामुळे आतापर्यंत ही जमीन अन्नधान्य पिकवण्यालायक आता आहे. ह्या निसर्गाचं संतुलन आहे ना, निसर्गाने बरोबर व्यवस्थित ठेवलेलं आहे, पण त्याच्यामध्ये माणूस फार हस्तक्षेप झालाय. आपल्या सुरक्षेसाठी आपण प्रत्येकाचे जीव घ्यायला लागलोय. आणि ही सापांची संख्या तुम्हाला असं वाटतंय वाढते वाढते. अहो, जे सापांना तुम्ही म्हणता ना, ही 60-60 70-70 पिल्लं साप, घोणस साप एक देतो, तुम्ही सगळी सापाची पिल्लं जगतात का हो? माणसाचे 2-3च बाळं असतात, पण त्यांना एवढी त्यांची हत्या नाही होत. ते एवढी 2-3 बाळं जन्माला घालतात माणसं, तरी आज एवढी लोकसंख्या वाढली आहे. सापाची 60-70 पिल्लं म्हणजे तुमच्याकडं दिवसाला घरात 10 साप दिसायला पाहिजे नव्हती ना, ते दिसत नाही आहेत का? कारण सापाची पिल्लं जेवढी 60-70 येतात त्याच्यामध्ये मोजून 1, 2, 3च जगतात. बाकीचे पिल्लं हे पोट पक्ष्यांची पोटं भरतात. कितीतरी पक्षी त्या पिल्लांवर त्यांचा खानापिण्याचा गुजारा चालतो, त्यांच्या पोटाचा. एक साखळी निसर्गाला माहिती आहे कोणता प्राणी किती ठेवायचा आहे, कोणतं काय नष्ट करायचं आहे, पण माणसाने फार मोठा हस्तक्षेप केला आहे.
आणि त्याच्यावर मारणं हा उपाय नाही आहे. घोणस साप, तुम्हाला माहिती आहे, घोणस सापाची शिकार बऱ्याच प्रमाणात घोरपड करते. घोरपड, हो घोरपड. तर त्या घोरपडीला सुद्धा तुम्ही ठेवलं नाही. काय तर कमरेला चांगली आहे, काय तर सांधेदुखीला चांगली आहे, काय तर गुडघेदुखीला चांगली आहे. अशा चुकीच्या गैरसमजुतीमुळं घराशेजारी एखादी घोरपड दिसली की तुम्ही मारता, त्या घोरपडीची एवढ्या मोठ्या प्रमाणात शिकार करता, नको नको तेवढे पैसे विनाकारण तिथं देऊन तिला विकत घ्यायची आणि ती खायची. त्याने भले का काही एक सांधा तुमचा दुखायचा राहत नाही, पण तुमच्या मनात ते बसलंय ना. तुम्ही घोरपडींना मारलं, तुम्ही मोरांना मारलं पिसाऱ्यासाठी. हो, आपल्या देवाऱ्यामध्ये पिसारा फार सुंदर दिसतो, पण तो पिसारा आला कसा? त्याच्यासाठी एकाचा जीव घेतलाय आणि मग तो पिसारा तुमच्या देवाऱ्यात आलाय. त्या मोर पिसाऱ्यासाठी कितीतरी मोरांना तुम्ही मिटवलं, माणसाने मोर मारले, किती मोरांची संख्या कमी केली आणि पुन्हा दोष प्राण्यांनाच द्यायचा. किती शिकार करताय तुम्ही, साळींदर, किती वन्य प्राण्यांना नष्ट केलंय तुम्ही. अहो, एक दिवस हा निसर्ग नाही राहणार, ही सुंदरता नाही बघायला भेटणार. आज गावाकडचा माणूस शहरात येतो, पण कामानिमित्त शहरात राहतो, पण त्याला असं होतं कधी मी गावाला जाईन का. गावाला थोडं तरी निसर्गरम्य वातावरण आहे, पक्षी आहेत, स्वच्छ हवा आहे, निसर्ग आहे म्हणून हे सगळं जीवन निसर्ग आहे म्हणून आहे, नाहीतर काही नाही आहे इथे. लोकांना खरंच सापाचं महत्त्व, पण आत्ताच्या लोकांना प्राण्यांचं कसलंच महत्त्व नाही आहे. साधा कुत्रा घ्यावं, संत आहेत, त्यांचं नाव मी घेत नाही, कमेंटमध्ये तुम्हीच सांगा. समोरच्या आपल्या ताटातली चपाती कुत्र्याने पळवली तर ते संत त्याच्या पाठीमागे तुपाची रोटी घेऊन पळत होते. बाबा कोरडी खाऊ नको बरं का, तुपासोबत खा, छान लागेल. आणि आत्ता जर तुमच्या ताटातली जर चपाती कुत्र्याने पळवली, बापरे, काय त्या कुत्र्याला धोपडता यार तुम्ही. आणि त्याला तूप कधी घेऊन जायचे तुम्ही? <laughs> एवढी तर मानसिकता बदलली आहे तुमची आत्ता. आधी प्राण्यांचा त्रास नव्हता, आत्ता आहे, त्याला कुठेतरी माणूस जबाबदार आहे. आणि राहिला विषय ह्या सापांचा, तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की साप मारणे म्हणजे सापापासून आपला बचाव करणे हा ऑप्शन नाही आहे, हा बिलकुल ऑप्शन नाही. हे एकदम चुकीचं आहे. तुम्हाला वाटत असेल मी साप मारला, हे दिसेल तिथं ठेचला, दिसेल तिथं ठेचला म्हणजे आता काय साप आपल्याला चावणार नाही, चुकीचे आहात तुम्ही. मी क्लिअर सांगते, पूर्णतः चुकीचे आहात. साप मारून सापाचे चावण्याचे अपघात वाचणार नाही, त्याच्यासाठी उपाययोजना करा. माणूस चंद्रावर गेला हो, एवढे आपण सगळे काय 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 काढले आपण सगळ्यासाठी उपाययोजना.
सापासाठी का नाही काढू शकत? मी तर म्हणते शेतकरी शेतात काम करतो ना, तुम्हाला सगळं माहीत असतं, कोणत्या सीझनला कोणतं पीक घ्यायचं, जमीन कशी खोदायची, जमिनीची निगा कशी राखायची. तुम्ही बाकीचे काम करताना पण तर स्वतःची सुरक्षा घेताच ना. ऊस काम करताना ऊन लागू नये, आपण डोक्यात टोपी घालतो, हातात कापू नये उसबीस शर्ट घालतो, पायात खडे किंवा मातीत काम करायचं असतं, पाय आपले सालटतात म्हणून आपण शूज घालतो. सापासाठी काय? या चॅनेलचा माझा उद्देश तोच आहे, तुम्हाला हे दाखवायचे, मला तुम्हाला मला सापाबद्दल जागरूक करायचे, तुम्हाला मला सापाबद्दल माहिती देऊन सापाबद्दलची भीती तुमच्या मनातली घालवायची आहे. तुम्हाला शेतकरी असो किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला साप निघत असेल, तुम्हाला तो ओळखता यायला पाहिजे की हा साप विषारी आहे का, हा साप बिनविषारी आहे का, हा साप कुठे जाऊन लपू शकतो, हे साप कशा ठिकाणी लपतात, हे साप कधी बाहेर पडतात, ह्या सापाची पिल्लं कधी बाहेर पडतात, ती कशा कशा ठिकाणी येऊ शकतात. सापाबद्दल तुम्हाला अभ्यास पाहिजे, कारण आपण आपल्यासोबत इतर खूप सारे प्राणी पक्षी राहतात, त्याच्यामध्ये जर तुम्हाला सापाची भीती वाटते, तुम्ही सापाबद्दल थोडी माहिती जमा करा, मग तुम्हाला सापाबद्दलचं भीती नाही वाटणार. तुम्ही घोणसला एवढं घाबरता, पण ज्यावेळेस तुम्हाला साप समजेल ना, त्यावेळेस तुम्ही सापाला बिलकुल नाही घाबरणार. साप चावतो, पण सापासाठी चावल्यानंतर उपाययोजना आहेत. ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी सर्पमित्र नाही आहे त्या ठिकाणी मी हळहळ व्यक्त करू शकते, पण ज्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा आहेत तिथे तुम्ही, मी शेतकरी बांधवांना हे सांगेल तर मित्रांनो, तुम्हाला रोज शेतीत काम करायचं असतं, त्यामुळे तुम्ही सापांची माहिती ठेवा. तुम्हाला सापांचा अभ्यास हवा आहे. ही धामण आहे, ही घोणस आहे, ही घोणस कधी बाहेर पडते, मग इतर दिवशी ती काय करते, कुठं लपते, कसं खाते, तिचं कशी जगते, ती शेतात कशी दिसते, हिवाळा लागल्यावरच ऊसात कशी दिसते, कुठून येते, काय काय काय, हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला ज्या दिवशी साप समजेल त्या दिवशी तुम्हाला साप शत्रू वाटणार नाही. मी जसं म्हणते, साप चावणे हा अपघात आहे आणि साप मारणे हा उपाय नाही. तुम्ही किती जरी साप मारले तरी साप संपणार नाही, आणि मी साप किती जरी वाचवले तरी सगळे साप काय वाचणार नाही, बरोबर की नाही? चॅनल थ्रू मी तुम्हाला सांगतच असते ना की मित्रांनो, आता हिवाळा चालू झाला, आता हा साप दिसेल, तुम्ही हे नाही करायला पाहिजे, ते नाही करायला पाहिजे, आता उन्हाळा लागलाय, आता तुम्हाला हे साप भेटतील, हे बघायला भेटतील, कुठे कुठे पाहू शकता तुम्ही, घराच्या आजूबाजूला कशा कशामध्ये साप लपतात, कशा कशा ठिकाणी ते लपू शकतात, हे सगळं तुम्हाला मी सांगत असते. राहिला विषय विषारी सापाचा, घोणस सापाचा, तर मित्रांनो, जर साप आपण मुळासकट नष्ट केला ना, मला नाही वाटत की आपण शेती करू शकतो.
ही सगळी शेती सापाच्या जीवावर आहे. हे निसर्गचक्र बिघडणार, कारण सापाला खूप खूप महत्त्वाचं स्थान आहे, पण त्याची भूमिका आणि त्याचं महत्त्व सगळ्यांना माहीत नाही आहे आणि बरेच लोक ते महत्त्व माहिती करून घ्यायला तयार पण नाही आहेत. ज्यावेळेस साप चावतो, तुम्ही हॉस्पिटलला जाता, त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे का त्याचं अँटीवेनम, प्रतिविष हे सुद्धा सापापासूनच बनलेले आहे. चुकून एखादा साप चावला तर ते सापापासूनच अँटीवेनम आहे, त्यानेच तुमचा जीव वाचतोय. ज्याला तुम्ही एवढी नावं ठेवता ना, तर घोणस साप, चुकून साप चावणे हा अपघात आहे. जसं गाडी चालवताना आपलं लक्ष नसल्यावर आपल्याकडून चुकून स्टेरिंग, ब्रेक, क्लच, जजमेंट चुकलं तर होतो ना अपघात, तसंच साप चावणे हा सुद्धा एक अपघात आहे. आपलं त्याच्याकडे लक्ष नसेल, त्याला आपला धक्का लागला तर तो चुकून आपल्याला चावतोय त्याच्या रक्षणासाठी, जे तुमच्याकडून पण होतं गाडी चालवताना. तर साप चावणे हा एक अपघात आहे, ती जाणीवपूर्वक जाणून बुजून केलेली गोष्ट नाही आहे मित्रांनो. ज्यावेळेस गाडीमध्ये जीव जातो ना ॲक्सिडेंटमध्ये किंवा एखाद्या आजारपणात, आपण दोष नशिबाला देतो, पण त्या जीवावर त्या सापाचा ज्यावेळेस अपघात होतात ना त्यावेळेस दोष फक्त आणि फक्त सापालाच दिला जातो. गाडीमध्ये ॲक्सिडेंट झाला म्हणून आपण गाडीला दोष देतो का? अरे नाही, या गाडीमुळेच माझा ॲक्सिडेंट झाला, ही गाडीच नाही पाहिजे, गाड्या नष्ट करा, असं बोलतो का आपण? नाही बोलत. स्वतःही जगा, इतरांनाही जगू द्या. प्राण्यांचा, पक्ष्यांचा, निसर्गाचाही विचार करा. माणसासाठी फक्त आणि फक्त माणूस महत्त्वाचा आहे आणि ही भूमिका फार चुकीची आहे, कारण ज्यावेळेस आपण निसर्गामध्ये हस्तक्षेप करू, मग तुम्हाला माहिती आहे कसे पूर येतात, मग एकदाच सगळं भरून काढतात, सगळे नुकसान भरपाई एकदाच होती, फेडावं लागतं. एक मी कुठेतरी ऐकलेलं आहे, चांगल्या कथेत का चांगल्या ठिकाणी बैठक वगैरे असं असतं ना, त्या ठिकाणी मी हे ऐकले की भीष्म पितामह आहेत ना, भीष्म पितामह ते रणांगणावर युद्धभूमीवर त्यांना एक सरडा दिसतो मध्ये आलेला, तर ते सरडा युद्धभूमीवर कुठेतरी चेंद्रेल किंवा तो मरेल या हेतूने ते काय करतात, त्याला उचलून अशा बाणाने असं उचलून लांब फेकतात, असं उडवतात, लांब फेकतात, सरकवतात त्याला. तर तो सरडा तिथून उचलला जातो आणि पडतो कुठं? काट्यामध्ये. काट्यामध्ये. तर बघा, त्याचा जीव वाचवण्यासाठी ते गेले आणि त्यांच्याकडून चुकून असं झालं की तो काट्यावर पडला. तर भीष्म पितामहांना बाणावर झोपावं लागलं होतं, एवढा तो त्रास. मग आपलं काय, आपण तर एवढा त्याला चेचून आणि मारून एवढा क्रूररित्या त्याला मारण्याचा विचार करतोय, तर आपलं काय होईल? आयुष्यच किती आपलं 100 वर्षाचं, आलोय छानपैकी जागा जा, मरण प्रत्येकाला आहे, मरण कोणाला नाहीये, आज आहे उद्या नाही. मग ते सापानेच मरेल असं नाही, मरायचंच म्हटल्यावर किती रिझन आहेत त्याला, काही होऊ शकतं. अहो, घरात झोपलेला माणूस असा मरतो, काही न झालेला ना त्याला काय रोग ना काय, असा झोपलेला माणूस कधी अटॅक येईल मरण माणसाचा भरोसा नाही. चांगलं जीवन जगा ना.
आणि सापाला तर पडून मरून तुम्हाला असं वाटतं आम्ही हां आता आम्ही लई चांगली कामगिरी केली ना, आम्ही लई लोकांचे जीव वाचवले. नाही. एक ताई आहे जिथं मी म्हणजे महिन्याला तरी एक तरी माझा Rescue होतो तिथं, कारण त्यांच्या आजूबाजूचा परिसर खूप असा म्हणजे खूपच आजूबाजूला रिकाम आहे आणि त्यांच्याकडे फार भरगच्च आहे. सगळे साप का होतात तिथं, त्यांना खायला जास्त मिळतं ना, ती येतात. आणि त्या ताईंना ना सगळ्या सापांची आता माहिती झाली. धामण विमन असेल ना, त्यानंतर ताई राहू द्या, चुकून एखादा घोणस आला तर त्या लक्ष ठेवतात, मला बोलवतात. तर त्यांच्याकडे मी साप पकडते आणि त्यांच्या बाजूला एक फॅमिली राहते. तिचे एक म्हणजे असंच थोडासा एक 40-45 एज असेल त्या काकांचं वगैरे, तर ते त्यांच्याकडे पण साप निघतात. पण ते साप मला नाही कधी कॉल केला त्यांनी. त्यांनी काय केलं, जेव्हा जेव्हा साप दिसला ना त्यांना ठेचून मारायचे ते. मग ते कोणताही असो, विषारी असो नाही तर बिनविषारी असो, ठेचून मारायचे. लास्ट टाईम मी गेले, ताई म्हटलं बाजूचे काका दिसत नाही आहेत, साप तर लय मारायचे ते, आता बंद केलं का त्यांनी साप बीप मारलं का मारतात अजून पण? तर ते ताई मला बोलल्या, ताई तुम्हाला एक सांगू का? म्हटलं सांगा. म्हटलं ताई ज्या पद्धतीने असे धोपटून धोपटून सापाला तरफडून मारायचे ना, तसेच मेले ते गाडीखाली ॲक्सिडेंटमध्ये. डायरेक्ट चाकं गेली म्हणे त्यांच्या अंगावरून. कितीतरी साप मारले असेल त्यांनी. तर मित्रांनो, कुठेही कुठलेही कुठेही फेडावं लागतं. तुम्ही पण जगा, इतरांनाही जगू द्या. मारणं हा ऑप्शन नाही आहे आपल्याकडं. आपण त्याला पकडून दूर ठिकाणी सोडू शकतो. सगळे सर्पमित्र एकसारखे नाही आहेत. चांगले काम करणारे सर्पमित्रसुद्धा ह्याच्यामध्ये आहे. सगळ्यांना एकामध्ये तोलू नका, सगळ्यांना एकामध्ये तोलू नका. आम्ही आमचा जीव धोक्यात घालून तुम्हाला तुमचा जीव धोक्यात नको यायला म्हणून आम्ही त्याला पकडतो. आम्ही हजारो ठिकाणी जाऊन साप मारण्याचं काम नाही करत. तुमची सेफ्टी म्हणून त्याला व्यवस्थित, तुम्हीच आज भविष्यात तिथे लोकवस्ती झाली, त्यांना मारून आपण घरं हे करायचे आणि हळूहळू एक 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 प्रत्येक प्राणी आपण नष्ट करत जायचं. सापाला मारणं उपाय नाही आहे आणि सापाला मारलं म्हणून Snake बाईट वाचणार नाही. त्यासाठी तुम्ही सापाचा अभ्यास करा, सापाला जाणून घ्या. तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला सापाचा थोडाफार अभ्यास होईल, तुम्हाला साप काय हे कळेल, तुम्हाला सापाबद्दल माहिती ज्यावेळेस मिळेल ना, त्यावेळेस माझी खात्री आहे तुम्ही सापाला घाबरणार नाही, घोणसला पण नाही घाबरणार. मग तुम्हाला आधीच माहिती असेल, अरे घोणस साप आता हिवाळा चालू झालाय म्हणजे निघेल बरं का, अरे घोणस साप आता अशा ठिकाणी लपू शकतो बरं का, मग आपण आपल्या घराचा परिसर असा ठेवायला हवा, मग साप चावायला नको म्हणून आपण असं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. याच्यासाठी तुमचं डोकं लावा. फालतूच्या त्या कमेंट ही असं करत नका बसू, याने काही होणार नाही, याने Snake बाईट वाचणार नाही आहे. आणि राहिला विषय माझा एक सर्पमैत्रीण म्हणून, तर मी ज्यावेळेस साप पकडते ना, तो तुमचा माझ्यावर उपकार नसतो खूप मोठा केलेला. हां, मला त्याच्यामध्ये फार मोठं काही मिळत नाही, समजलं? तर असं काही नाही आहे. जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या. धन्यवाद.